हाय, नमस्कार, स्वागत आहे आपलं तुमचं नवीन मराठी ब्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे चॅनल आपलं नवीन आहे तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज दसरा असल्यामुळे इथे मी सकाळी लवकर उठून देवपूजा वगैरे केलेली होती आणि देवाला नैवेद्य वगैरे टाकून घेतलेला होता. तर सकाळी मी लवकरच उठलेले होते. तर इथे मी पोळे बनवले होता, तर त्याचा पण व्हिडिओ काढून घेतलेला होता, तर तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इकडे मी तवा वगैरे गरम करायला ठेवलेला होता आणि बाजूलाच शेगडीवरती आमटीला पण फोडणी देऊन ठेवलेली होती. तर इथे मी पीठ पण अगोदरच 1 तास भिजत घातलं होतं. पोळीचं छानपैकी असं पीठ भिजलं ना तर पोळ्या पण खूप छान अशा मऊसूत पण होतात आणि असं लाटायला पण छान येतात आणि फुगतात पण मस्त. इथे पुरण पण मी लवकरच असं 5लाच उठले होते आणि लवकर स्वयंपाक करून घेतलेला होता. पोळीमध्ये एकदम छान असं पुरण भरून पोळी केली ना तर छान फुगते पण आणि खायला पण खूप छान लागते. तर इथे मी पोळीमध्ये खूप सारं असं पुरण भरून घेतलेलं आहे आणि छान असा उंडा मळून भरून घेतलेला आहे. असा उंडा बनवून घेतलेला, दोन्ही साईडकडून असा थापून घेतला तर पुरण सगळीकडे असं जाऊन बसतं आणि पोळी पण छान अशी फुगते. तर इथे मी पोळी छानपैकी अशी लाटून घेते. असं पीठ टाकून छान अशी मी ना शोधणं घेत नाही पोळी लाटताना, मला अशी खालीच लाटता येते बिना शोधण्याची. तर बघू शकता छान अशी गोल आकाराची मी पोळी इथे लाटून घेतलेली आहे आणि तवा पण आता छान असा गरम झालेला आहे. तवा गरम झाला आहे म्हणून इथे मी तेल टाकून घेत आहे. तेल टाकलं ना तर म्हणजे अशी पोळी खाली चिकटत नाही, म्हणून तेल टाकून छानपैकी अशी ते पोळी टाकून घेतलेली आहे. तर इथे मी दुसरी पण पोळी लाटायला उंडा भरून घेत आहे. इथे मी छान असा उंडा बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं पुरण घालून घेतलं आहे, कारण पुरण जास्त भरलेल्याच पोळ्या छान लागतात आणि फुगतात पण छान असं. तर इकडे पोळी पण छान अशी पचलेली आहे, तर उलटून घेतलेली आहे मी इथे. बघू शकता छान असं पुरण भरून घेतलेलं आहे. आणि पुरण भरलं ना तर दोन्ही साईड करून ना असं उंडावरती ना थोडं थापून घ्यायचं, असं भाकर थापतं तसं. असं थापल्यामुळं ना तर काय होतं माहिती आहे का, दोन्ही म्हणजे सगळं असं गोल बाजूने ना पुरण जातं आणि पोळी एकदम छान असे टम्म फुगते.
तर बघू शकता इथं मी असंच केलं होतं. तर बघा खूप छान असे पोळी फुगलेली आहे आणि सगळ्या अशा पोळ्या फुगतात माहिती आहे का, असं छान असं थापून घेतलं तर बघू शकता छान अशी पोळी फुगलेली आहे. तर दोन्ही साईडकडून छान अशी खरपूस भाजून तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता, तुम्हाला जे आवडतं ते. दोन्ही साईडकडून छान अशी भाजून झालेली आहे. तर बघू शकता छान अशी पोळी तयार आहे. तर अशाच प्रकारे आता मी सगळ्या पोळ्या लाटून घेते. आणि इकडे मी आमटी पण बनवली होती आणि इथं आमटीला फोडणी देऊन तिला उकळत ठेवलं होतं. तर आता बघू शकता सगळा स्वयंपाक झालेला आहे. पोळ्या, भजी, कुरवडी आणि आमटी, भात पण झालेला आहे. आणि सहसा आमच्या इकडे दुधासोबतच पोळी खातात, म्हणून दूध पण इकडे तापवत ठेवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ तर प्लीज कमेंट करून सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर प्लीज सपोर्ट करा, चॅनलला नवीन आहे. तर बघू शकतात देवाला पण नैवेद्य दाखवून झालेला आहे.